Ladki Bahin योजनेच्या सर्व पात्र आणि अपात्र महिलांसाठी राज्य सरकारकडून नुकतीच सर्वात महत्त्वाची तसेच आनंदाची बातमी आलेली आहे. नमस्कार मित्रांनो, तुमच्यासाठी आता सर्वात महत्त्वाची बातमी आलेली आहे, कारण या योजनेमुळे अनेक महिला ह्या चिंतित होत्या. ज्या लाडक्या बहिणींचे नाव कमी केले जात होते त्याबद्दल सरकारने आता एक नवीन निर्णय घेतलेला आहे. तसेच तुमच्या बँक खात्यावर पैसे जमा होणार आहेत याबाबत सरकारकडून नवीन निर्णय घेण्यात आलेला आहे. याबाबत मित्रांनो, हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, म्हणजे ही महत्त्वपूर्ण माहिती तुम्हाला समजेल. तर Ladki Bahin Yojana सुरू झाल्यापासून अनेकांना या योजनेच्या माध्यमातून आधार मिळालेला आहे, पण गेल्या काही दिवसांपासून या योजनेमधून हजारो तसेच लाखो महिलांना अपात्र ठरवले जात होते. सरकारी कर्मचारी असणाऱ्या महिला, अडीच लाख रुपयांपेक्षा जास्त उत्पन्न असलेल्या महिला, तसेच चारचाकी वाहन असणाऱ्या महिला किंवा इतर सर्व सरकारी योजनेचा लाभ घेणाऱ्या महिला, अशा वेगवेगळ्या निकषांच्या खाली तब्बल एकोणीस लाखांहून अधिक महिलांना या योजनेमधून अपात्र ठरवण्यात आलेले होते. परंतु या महिलांना आता हप्ता मिळणार आहे. या महिलांमध्ये देखील खूप मोठ्या प्रमाणावर प्रचंड वातावरण, नाराजीचे वातावरण पाहायला मिळालेले होते आणि हा मुद्दा विरोधकांनी देखील चांगला उचलून धरलेला होता. तर सरकारने आता हा महत्त्वपूर्ण निर्णय घेतलेला आहे. त्यामध्ये आता महिलांमध्ये वाढत असलेली नाराजी आणि पुढील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका लक्षात घेता राज्य सरकारने हा महत्त्वपूर्ण निर्णय घेतलेला आहे. तो म्हणजे की सध्या सुरू असलेल्या पडताळणी प्रक्रियेला पूर्णविराम सरकारने दिलेला आहे. तर आता म्हणजेच राज्य सरकारकडून आता ही प्रक्रिया थांबवण्यात आलेली असून अपात्र ठरलेल्या महिलांना देखील पैसे देण्यात येणार आहेत आणि यामुळे आता महत्त्वपूर्ण फायदा महिलांना असा होणार आहे की निवडणुका संपेपर्यंत या योजनेच्या अंतर्गत नोंदणी केलेल्या सर्व महिलांना या योजनेचा लाभ देण्यात येणार आहे. म्हणजे तुम्ही जर यापूर्वी नोंदणी केलेली असेल आणि तुमचं नाव या योजनेच्या माध्यमातून अपात्र ठरवलेले असेल तरी देखील आता हा हप्ता पुन्हा तुम्हाला मिळणार आहे. सरकारने घेतलेले या नवीन निर्णयामुळे सध्या राज्यातील अनेक अपात्र असणाऱ्या महिलांना देखील मोठा दिलासा मिळालेला आहे. तुमचा हप्ता समजा रखडलेला असेल तर आता तुम्हाला पुढील हप्ता कधी मिळणार आहे? तर आता तुमच्या मनामध्ये प्रश्न असेल की ज्यांना जुलै तसेच आपला जून मागचा हप्ता, जून महिन्याचा हप्ता मिळालेला नाही त्यांचं काय? तर मित्रांनो, ज्या लाडक्या बहिणींना जून महिन्याचा हप्ता अजून देखील मिळालेला नाही त्यांना आता तो पाच ऑगस्टपर्यंत राज्यातील सर्व पात्र महिलांच्या बँक खात्यावर जून आणि जुलै एकत्रित तीन हजार रुपये जमा करण्यात येतील अशी माहिती पुढे आलेली आहे. तसेच प्रसारमाध्यमांमध्ये देखील अशी माहिती देण्यात येत आहे. तर मित्रांनो, हा होता लाडकी बहीण योजनेचा सर्वात महत्त्वाचा व्हिडिओ. तर सरकारच्या या निर्णयामुळे राज्यातील लाखो महिलांना पुन्हा एकदा लाभ मिळणार आहे. तसेच हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असल्यास ह्या व्हिडिओला लाईक करा. ही महत्त्वपूर्ण माहिती तुमच्या इतर मित्रमैत्रिणींना नक्की शेअर करा. तसेच अशाच प्रकारच्या सर्व सरकारी योजनेच्या माहितीसाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बाजूचे बेल आयकॉन प्रेस करा. तसेच मित्रांनो, तुम्हाला जर घरबसल्या सर्व सरकारी योजनांची माहिती हवी असेल तर आपल्या व्हिडिओच्या टायटल तसेच कमेंट बॉक्समध्ये आपल्या सरकारी योजना व्हॉट्सअप ग्रुपची माहिती देण्यात आलेली आहे, म्हणजेच की व्हॉट्सअप ग्रुपची लिंक देण्यात आलेली आहे. तेथून तुम्ही आपला व्हॉट्सअप ग्रुप जॉईन करू शकता, म्हणजे तुम्हाला सर्व सरकारी योजनांची माहिती मिळेल. धन्यवाद. माहितीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच हे बेल आयकॉन प्रेस करा. तसेच सरकारी योजनेच्या माहितीसाठी आपला व्हॉट्सअप ग्रुप जॉईन करा. व्हॉट्सअप ग्रुपची लिंक ही कमेंट बॉक्समध्ये दिलेली आहे, येथे तुम्ही पाहू शकता. अशा प्रकारे व्हॉट्सअप ग्रुप जॉईन करा. धन्यवाद.